जिल्हा परिषद अंतर्गत असलेला कानेगाव ते लोहारा मधला जुना रस्ता तीन महिन्यांपूर्वी डांबरीकरण झाला असून रस्ता चक्क उखडून गेल्याने रस्ता नव्याने करण्यात यावा या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय.
हा रस्ता उखडून जागोजागी खड्डे पडले, डस्टचा थर उघड्यावर पडलाय. या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या डांबरीकरण रस्त्याबाबत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हलगी बजाव आंदोलन करण्यात आले. रस्ता तात्काळ डांबरीकरण करण्यात यावा, अन्यथा सात ऑक्टोबर पासून आपल्या तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात येईल, असा इशारा हलगी आंदोलन प्रसंगी निवेदनाद्वारे दिलाय. या निवेदनावर संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शरद पवार, तालुका अध्यक्ष बालाजी यादव, महादेव मगर, स्वप्नील गुंड, शेतकरी निशिकांत गोरे, प्रमोद जाधव, आकाश निर्मळे, बसवराज पाटील कास्तीकर, सुनील ठेले, पप्पू गरड, महेश मक्तेदार, प्रमोद जाधव, अब्दुल शेख, सुभाष खराडे, तुकाराम वाळके, ऋषिकेश पुरी सह आदी शेतकरी सहभागी झाले होते. Abbas Shaikh, M C N news, Lohara, Dharashiv.
मी येऊन निवेदन दिलेलं आहे. कानेगाव लोहारा ते कानेगाव जाणारा आतला रस्ता जो आहे मठापासून, तो रात्री पट्टी बांधून काम केलेला आहे, तरी आम्हा शेतकऱ्याला जाण्या येण्यासाठी अगदी त्रास होत आहे. आणि काम रात्री झाल्या कारणाने मोठा पाऊस पडल्यामुळे आ आम्हाला जाण्यासाठी रस्ता नाही आहे. तर त्यासाठी लवकरात लवकर हा रस्ता गुत्तेदारांनी आणि पी डब्ल्यू डीनी लवकरात लवकर करावा, अन्यथा तीव्र आंदोलन आम्ही शेतकरी आणि संभाजी ब्रिगेड आम्ही दोघे मिळून करणार आहोत. ही एवढेच बोलून.
जिजाऊ, जय शिवराय, जय किसान, जय जवान. आज आपण माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. जो लोहारा कानेगाव रस्ता आहे मधून जाणारा, तो रस्ता अगदी काही महिन्यात त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे की पूर्ण रस्ता वाहून गेलेला आहे. या रस्त्यामध्ये रात्रीचं काम करून डोळ्यावर झापड बांधणाऱ्या गुत्तेदारांनी रात्रीचं काम केले, निकृष्ट दर्जाचा रस्ता तो केलेला आहे. आणि कानेगावला जाणारा जो वारकरी संप्रदाय आहे तो त्या रस्त्यानं नेहमीचा तुमचा तो रस्ता झालेला आहे. आणि त्या वारकऱ्यांची सुद्धा या ठिकाणी दुरावस्था हेळसांड होते आहे. त्यांना दुसऱ्या मार्गाने, लांबच्या मार्गाने जावं लागत आहे. आणि आम्ही या माध्यमातून माननीय पी डब्ल्यू खात्याला आणि गुत्तेदाराला तहसीलदार साहेबाच्या मार्फत इशारा देत आहोत की तात्काळ त्याच्यावर निर्णय करावा, अन्यथा आम्हाला एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभा करावं लागेल आणि आपल्याला या रोषाला सामोरं जावं लागेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय किसान, जय जवान.